आपण पाहता Shegaon live news channel.
जय हरी. श्री संत सखाराम महाराज संस्थान, सखारामपूर, इलोरा, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. सर्व वारकरी मंडळी, दिंडीवाले मंडळी आणि सर्व भक्तगण यांना कळविण्यात येते की यावर्षी आपल्या यात्रेविषयी तारखेबाबत थोडा संभ्रम आहे आणि तो त्या संभ्रमाचा निरास व्हावा म्हणून आपणाला ही माहिती देण्यात येत आहे की आपल्या सप्ताहाच्या मध्ये दिंड्यांचं आगमन शनिवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस साली पंचवीसला होईल. त्याचबरोबर यात्रेचा मुख्य दिवस मिरवणूक यात्रा दोन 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 हजार पंचवीस त्या दिवशी चतुर्थीसह पंचमी आहे, परंतु वसंत पंचमी त्या दिवशी असल्यामुळे त्या दिवशी आपली यात्रा आहे आणि तीन तारखेचा सोमवारचा काला आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि त्या दृष्टीनं आपल्या येण्याचं नियोजन करावं. जय हरी.
Thanks for watching. Like and comment and subscribe for my channel.